55 कोटीला 5 लाख तर 49 कोटीला किती?याची चर्चा तालुक्यात होऊ नये... नवीन कारभाऱ्यांनी सुद्धा आत्ताच्या कर्जाचा विनियोग पारदर्शकपणे करावा... स्वाभिमानीचे राजेंद्र गड्ड्यान्नावर यांनी दिलाय इशारा...
आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याच्या सन 21-22च्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये त्यावेळी आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आदरणीय डॉक्टर शापूरकर साहेब आणि माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या छत्रपती शाहू आघाडीला आम्ही भक्कम पाठिंबा देऊन त्या ठिकाणी त्यांना निवडून आणण्यामध्ये महत्त्वाचा वाटा उचलला. भविष्यामध्ये त्या साखर कारखान्याचं विस्तारीकरण व्हावं, इथेनॉलचा प्रकल्प व्हावा, को जनरेशनचा प्रकल्प व्हावा, या व्यापक हेतूतनं असा समान कार्यक्रम ठेवून आम्ही त्यांना त्या ठिकाणी पाठबळ दिला. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कोणाचंही आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अर्धा कप चहा पिऊन सुद्धा आम्ही कोणाचा त्या ठिकाणी मिंदा नाही आहे. माझ्या माहितीनुसार डॉक्टर शापूरकरांनी जे काय साहेबांनी जे विवरणपत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये 38 कोटी रुपये देखभाल दुरुस्तीवरती खर्च झालेला आहे असं त्यांनी सांगतात. तर एकूण त्या 55 कोटीमधल्या पतपुरवठा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून ते काय अनुदान नव्हतं, ते काय आंदन नव्हतं, अरे ते शेवटी कर्ज होतं. त्या मिळालेल्या कर्जाच्या माध्यमातून सुद्धा असं तालुक्यातील तमाम शेतकरी, सामान्य शेतकऱ्यांच्या मध्ये अशी एक चर्चा आहे की त्या मिळालेल्या कर्जातनं सुद्धा प्रत्येक संचालकाला त्या ठिकाणी प्रत्येक संचालकाला 5-5 लाख रुपये त्या ठिकाणी दिले गेले आणि 5-5 लाख रुपये वाटून घेतले गेले असं चर्चा आहे. आणि हे जर खरं असेल, वस्तुस्थिती असेल तर ही अत्यंत लाजीरवाणी आणि लांछनास्पद गोष्ट आहे. त्या 55 कोटीचं जे काही विवरणपत्र आहे त्याचा हिशोब हा झालाच पाहिजेत. पण स्वाभिमानी शेतकरी संघटना हे नुसता बोलून दाखवत नाही, त्या ठिकाणी करून दाखवत असते आणि म्हणून ते कृतीतून दाखवून देत असते. म्हणून त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून त्या 55 कोटीचा जो हिशोब आहे तो 83 आणि 88 कलमाखाली तो झाला पाहिजेत. आणि या संबंधी भविष्यामध्ये सरकार कोणाचंही येऊ देत, कोणीही आयुक्त असू देत, कोणीही सहकार मंत्री असू देत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कधीच काही फरक पडत नाही आणि तो भविष्यामध्ये आम्ही धसास लावल्याशिवाय सोडणार नाही. पुन्हा केडीसी बँकेकडनं एक अंदाजित 49 कोटी रुपये त्या ठिकाणी पतपुरवठा त्या ठिकाणी या आता नवीन आलेल्या ह्या पुन्हा त्या ठिकाणी जे नवीन आता ज्यांच्या नेतृत्वाखाली आता नवीन नेतृत्व त्या ठिकाणी येईल, त्या 49 कोटीचं नेमकेपणानं कुठल्या कारणासाठी, कोणत्या कोणत्या कारणासाठी, त्याच्यामध्ये तोडणी यंत्रणेसाठी किती खर्च करणार आहे, पुन्हा देखभाल दुरुस्तीसाठी किती खर्च करणार आहे, इतर गोष्टीसाठी किती खर्च करणार आहे, वर्किंग कॅपिटल म्हणून किती तुम्ही त्याच्यामध्ये ठेवणार आहे, या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी विवरणपत्र याही आता जे का नवीन त्या ठिकाणी सूत्र हाती घेणाऱ्या मंडळींनी सुद्धा देऊ केलं पाहिजेत आणि त्याच्यामध्ये अतिशय पारदर्शीपणा त्यांनी ठेवला पाहिजेत. नाहीतर 55 कोटीला 5 लाख तर 49 कोटीला किती अशी चर्चा पुन्हा तालुक्यात होता कामा नये, याची दक्षता त्या ठिकाणी ह्या संचालक मंडळांनी घेतली पाहिजे.